साधारणपणे आतापर्यंत नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे जो सरासरीच्या एकशे दोन टक्के इतका आहे जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे दहा जण हे जखमी झालेले आहेत आता एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या सतरा तुकड्या या या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करतायत आतापर्यंत आपण एकतीस ,00, लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार ,00, दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत जनावरांचं जे नुकसान आहे त्या संदर्भातले अधिकारही आपण लोकल स्तरावर दिले आहेत असं आहे की ओला दुष्काळ काय या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ लोकांना अशा काळामध्ये राजकारण अपेक्षित नसतं सगळ्यांनी मिळून लोकांना मदत केली पाहिजे राज्यामध्ये गेले काही का दिवस मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी चाललेली आहे साधारणपणे आतापर्यंत नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर एवढा पाऊस पडलेला आहे जो सरासरीच्या एकशे दोन टक्के इतका आहे काही भागामध्ये पूर परिस्थितीमुळे लोक अडकलेले आहेत बीडमध्ये रेस्क्यू ऑपरेशन आपण चालवलं आहे धाराशिवमध्ये रेस्क्यू ऑपरेशन चालवलेलं आहे धाराशिवला आता सत्तावीस लोकांना हेलिकॉप्टरच्या मदतीने ने बाहेर काढलं आहे दोनशे लोकांना अजून वेगवेगळ्या ठिकाणी सुरक्षित ठिकाणी हलवलेलं आहे आमचे आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन त्या ठिकाणी आहेत त्यांनी ॲडिशनल हेलिकॉप्टरची मागणी केली आहे तीही मी जी काही आपले मिल्ट्री आहे त्या मिल्ट्रीशी बोलून अजून कुठून आपल्याला ॲडिशनल हेलिकॉप्टर आणता येतील का अशा प्रकारचा प्रयत्न देखील चाललेला आहे विशेषतः गेल्या काही दिवसांमध्ये अहिल्यानगर जळगाव सोलापूर बीड आणि परभणी या भागामध्ये अतिशय मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे जवळपास यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे दहा जण हे जखमी झालेले आहेत आता एनडीआरएफ आणि एसडीआरएफच्या सतरा तुकड्या या या सगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी काम करतायत आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळातच आपण शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याचे पंचनामे करण्याचे आदेश आपण दिले होते आणि यावेळी आपण एकत्रित पंचनामे येऊन त्याला एकत्रित मदत ऐवजी जसे पंचनामे येत आहेत तसं आपण मदत त्या ठिकाणी करतो त्यामुळे आतापर्यंत आपण एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे पंधरा कोटी रुपयांची मदत करण्याचे जी आर काढलेले आहेत यातले जवळपास आता अठराशे एकोणतीस कोटी रुपये जिल्ह्यांमध्ये जमाई झालेले आहेत आणि ते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये म्हणजे सुरुवात तर खात्यामध्ये जमा करायला केलीच आहे पण पूर्ण जमा व्हायला त्याला तेवढा ला ते वेळ लागतो पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये हे पैसे जे आहेत ते त्या ठिकाणी आम्ही जमा करणार आहोत त्यामुळे जवळपास हे बावीसशे पंधरा कोटी रुपये हे तर जमा होतीलच पण याचसोबत अद्यापही हे काम थांबलेलं नाहीये कारण नवनवीन ठिकाणी पाऊस पडतोय त्या ठिकाणचे पंचनामे करणे आणि त्या ठिकाणी मदत करणे हे आता ऑनगोईंग काम राहणार आहे त्यामुळे एखाद्या जिल्ह्यामध्ये आता आपल्याला जरी कमी पैशाची मदत दिसत असली तरी तिथलं काम चाललेलं आहे ते काम काही थांबवलेलं नाहीये आता जर एका तालुक्याचे रिपोर्ट आले तर एका तालुक्याला मदत करून टाकायची अशा प्रकारचं धोरण आम्ही ठेवलं आहे जेणेकरून ही तातडीची मदत जी आहे ही शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे यासोबत मृत्यू असेल किंवा दुर्दैवी घटना असतील त्याला मदत करण्याच्या संदर्भातले अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर दिलेले आहेत जनावरांचं जे नुकसान आहे त्या संदर्भातले अधिकारही आपण लोकल स्तरावर दिले आहेत पुरामुळे जे काही घरांची हानी होते त्याचेही अधिकार हे लोकल लोकलस्थलावर जिल्हाधिकाऱ्यांना आपण दिलेले आहेत आणि त्यांना उणे पद्धतीने देखील त्याचं विड्रॉल करता येईल अशा प्रकारची व्यवस्था आपण उभी केलेली आहे जेणेकरून पैशाची त्या ठिकाणी कुठली कमतरता पडणार नाही आज मंत्रिमंडळामध्ये याचा एक सविस्तर आढावा घेण्यात आलेला आहे कुठल्या जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती आहे याचा संपूर्ण आढावा आम्ही सगळ्यांनी घेतलेला आहे उद्या पालकमंत्र्यांना किंवा सगळ्या मंत्र्यांना या पूरग्रस्त भागामध्ये त्या ठिकाणी आपण सांगितलेलं आहे की त्यांनी भेटी दिल्या पाहिजेत मी स्वतः देखील काही भागांमध्ये उद्या जाणार आहे फक्त आमचा प्रयत्न हा असेल की जिथे मोठ्या प्रमाणात मदत कार्य आहे त्या मदत कार्यावर कुठला ताण येऊ नये अशा प्रकारचा आमचा प्रयत्न असेल तर त्याला उलट पूरक मदत काय करता येईल अशा दृष्टीने हे दौरे आमचे असतील आणि एक परिस्थिती समजून घेऊन त्यात अजून अधिक मदत आपल्याला काय करता येईल जेणेकरून आज जो आमचा शेतकरी उद्ध्वस्त होतोय त्या उद्ध्वस्त होणाऱ्या शेतकऱ्याला आपल्याला कशा पद्धतीनं अधिकचा दिलासा देता येईल याचाही प्रयत्न राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल ओला दुष्काळ जाहीर करावा आजच्या ओला दुष्काळ संदर्भात ओला दुष्काळ संदर्भात असं आहे की ओला दुष्काळ काय या ठिकाणी जे काही नुकसान झालेलं आहे त्याकरता जेवढ्या पद्धतीची मदत जेवढ्या पद्धतीची मदत आपल्या नियमांमध्ये आहे ती सगळी मदत आम्ही त्या ठिकाणी देऊ सर जमीन दरवरून निघालेली आहे त्यामुळे काल सुरेश दास यांनी एक विशेष मागणी केली होती की रोयोच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना कशाप्रकारे दिलासा देऊ शकतो आणि वेगळ्या प्रकारे या मदतीमध्ये काही अडिशनल तुम्ही तरतूद करडून गेलेल्या जमिनीकरता ऑलरेडी आपला जी आर आहे त्याच्यामध्ये आपल्याला मदत करता येते आणि आपण नरेगाच्या थ्रू देखील ती मदत करतो मला जे सुरेश दसांनी पत्र दिलेलं आहे ते त्यात त्याचे नॉर्म्स रिवाइज करावे अशी मागणी त्यांनी केलेली आहे शासन त्याच्यावर सकारात्मक विचार करतात केंद्राकडे मदतीचा प्रस्ताव केंद्राकडून काय मदत अपेक्षित आहे बघा केंद्राची मदत याला वेळ लागतो कारण सगळं असेसमेंट करून एकच प्रस्ताव हा केंद्राकडे जातो आणि त्यानंतर केंद्र त्या संदर्भात मदत करतो पण आपल्याला माहिती आहे की एनडीआरएफच्या अंतर्गत केंद्र सरकारने आपल्याला मध्ये पैसे दिलेले असतात त्यामुळे ते पैसे आपण खर्च करतो आणि आपलेही पैसे गरज पडली तर आपण त्या ठिकाणी जे काही पैसे लागतील ते देतो आणि त्यानंतर नियमाने केंद्र सरकार आपल्याला मदत करत असते त्यामुळे केंद्र सरकारची मदत निश्चित घेऊ ती मदतही मिळेल पण त्याकरता राज्य सरकार थांबणार नाही आपल्या शेतकऱ्यांना तातडीची जी काही मदत याच्यामध्ये करता येईल ते सगळी आम्ही करू त्यामध्ये तेराशे एकोणचाळीस कोटी रुपये जून जुलै ऑगस्ट या तीन महिन्यासाठी म्हटलेलं आहे बावीसशे पंधरा कोटी रुपये काय असं आहे मी पुन्हा सांगतो सातत्याने आम्ही जी आर काढतो आहोत एक सिंगल जी आर आहे वेगवेगळे जी आर निघालेले आहेत या सगळ्या ची आतापर्यंत आम्ही रिलीज केलेले जे पैसे आहेत ते बावीसशे पंधरा कोटी रुपये आहेत दोन हजार दोनशे पंधरा कोटी एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांकरता यातले जे खालपर्यंत पोचलेले आहेत ते अठराशे एकोणतीस कोटी पोहोचले आहेत उरलेले एक दोन दिवसात पोहोचतील याचं वाटप सुरू झाल्यानंतरही त्याला पूर्ण होण्याकरता दहा ते बारा दिवस लागतात आज येणं शक्य नाही आहे त्या ठिकाणी अद्यापही अशा ठिकाणी तातडीची म्हणजे पुनर्वसंत आहे मात्र तातडीची तातडीची मदतही त्या ठिकाणी आपण करतो आहोत जसं मी सांगितलं काही ठिकाणी लोकांचं स्थलांतरण केलेलं आहे ज्यांचं स्थलांतरण केलं आहे त्यांच्या पिण्याच्या पाण्याची जेवणाची व्यवस्था आपण केली आहे राहण्याची व्यवस्था आपण केलेली आहे जोपर्यंत त्यांच्या भागातलं पाणी कमी होत नाही आणि त्या ठिकाणी सफाई होत नाही तोपर्यंत त्यांची सगळी व्यवस्था सरकारच्या वतीनं केली जात शरद पवारांचं म्हणणं जनावरांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे घरांचं नुकसान आहे शेतीचं वेगळं नुकसान आहे अशा वेगवेगळ्या पद्धतीचं वेगवेगळं नुकसान भरपाई देण्यात असं बरोबर आहे त्यांचं म्हणणं कुठेही चूक नाही वेगवेगळीच नुकसान भरपाई आपण देतो म्हणून मी सांगितलं की आपण ऑलरेडी सगळ्या कलेक्टरांना घराच्या नुकसानीबद्दल त्या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत जनावरांच्या नुकसानीबद्दल अधिकार दिलेले आहेत त्याचं स्टँडिंग ऑर्डर आपण काढलेला आहे त्यामुळे तसं असेसमेंट घेऊन जिथे घर पूर्णपणे गेलं असेल त्याला किती पैसे द्यायचे पार्शली गेलं असेल तर किती द्यायचे जनावर वाहून गेलं असेल तर आपण किती द्यायचे त्यातही आता पूर्वी आपण असं म्हणायचो की ते पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट वगैरे हो पाहिजे पण वाहून गेलेल्या जनावरांचा पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट मिळत नाही त्यामुळे ते, ते जनावरांच्या संदर्भात आपण त्यांनी लसीकरण केलं असेल तर लसीकरणाची पावती त्यांच्याकडे असेल त्याला आपण प्रमाण मानू काही ठिकाणी ग्रामसभेने किंवा सरपंचानी किंवा जो ग्रामसेवक आहे त्यांनी सगळ्यांनी मिळून जर सर्टिफाय केलं की याच्याकडे जनावरं होती आणि ही वाहून गेलेली आहेत तर ते देखील आपण मान्य करू अशा सगळ्या प्रकारच्या शिथिलता आपण आणतो त्यामुळे घरांकरता जनावरांकरता आणि शेती करता वेगवेगळ्या प्रकारची नुकसान भरपाई देण्यात येणार काही वस्तू राहतात त्याची काय आपण व्यवस्था करू असे असं आहे की पूरग्रस्तांकरता ज्यांना आपल्याला स्थलांतरित करावं लागलाय त्यांच्याही करता आपण व्यवस्था केलेल्या आहेत जे स्थलांतरित झाले नाही पण ज्यांच्या घरी नुकसान झालेलं आहे त्यांनाही आपण स्टँडिंग जी आर कडून मदत करतो सुरू आहे पंधराच वर्षानंतर पूर परिस्थिती महाराष्ट्रात उद्भवली आहे गणेशोत्सव मंडळ असतील नवरात्रोत्सव मंडळ असतील सामाजिक संस्था असतील त्यांना काय आवाहन करेल कारण कोल्हापूरमध्ये आपण अशा प्रकारचे मला असं वाटतं की शेवटी अशा परिस्थितीमध्ये समाजातल्या लोकांनी मदत करणं हे देखील महत्वाचं असतं संस्थांनी मदत दे करणं देखील महत्वाचं असतं त्यामुळे ज्याला जे शक्य त्यांनी ती मदत केली पाहिजे पण सरकार मात्र कुठेही मदतीमध्ये मागे राहणार नाही मराठवाड्याला वागणूक केली जाते कुठलेही मंत्री असतील मुख्यमंत्री असतील ते अद्याप मराठवाड्याकडे फिरकले नाही केंद्राकडून एक दहा हजार कोटीची मदत दिली पाहिजे पहिल्यांदा तर जवळजवळ सगळे पालकमंत्री आपापल्या क्षेत्रात जाऊन आले मराठवाड्यात जाऊन आलेले आहेत आणि उद्या देखील जाणार आहेत मी स्वतःही जाणार आहे रहे, रहे, आता खरं म्हणजे मला याचं राजकीयकरण करायचं नाही पण अशी मागणी उद्धवजींनी करणं हे किती हास्यास्पद आहे कारण त्यांच्या काळामध्ये ज्यावेळेस अशा प्रकारची घटना झाली होती त्यावेळेस लाल कार्पेटवर काय झालं होतं मला आता त्याच्यात जायचं नाही आहे पण ठीक आहे त्यांनी राजकारण करू नये अशी माझी अपेक्षा आहे लोकांना अशा काळामध्ये राजकारण अपेक्षित नसतं सगळ्यांनी मिळून लोकांना मदत केली पाहिजे पण दुर्दैवाने आपल्या राज्यामध्ये काही पक्षांना प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं असतं त्यामुळे मी त्यांच्या राजकारणाकडे लक्ष देणार नाही यामध्ये जी काही मदत आहे ती आम्ही करू आणि केंद्र सरकारने मदत करेल साधारणपणे पाऊस जो हो आहे तो अजून चालूच आहे विशेषतः असं लक्षात येते की कमी दाबाचा पट्टा पुन्हा तयार होतोय हा जर पट्टा मॅच्युअर झाला तर सत्तावीस अठ्ठावीस तारखेकडे पुन्हा एकदा अतिवृष्टीची संभावना आहे त्यामुळे त्याची काळजी प्रशासने घेईल शेतकऱ्यांनीही जी काळजी घेता येईल ती काळजी त्या संदर्भात घेतली पाहिजे अशा प्रकारचं आव्हान आमचं आहे